श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, एकदोपवनन राजन जग्मुर्यदुकुमारकाः विहर्तुन सांब प्रद्युम्न चारुभानु गदादयः. राजा, एक दिवस सांब, प्रद्युम्न, चारुभानु, गद आदी यदुवंशी राजकुमार फिरण्यासाठी म्हणून उपवनामध्ये गेले. तिथे पुष्कळ वेळपर्यंत खेळ खेळल्याने त्यांना तहान लागली. ते इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागले. त्यांना एका पाणी नसलेल्या विहिरीत एक विचित्र प्राणी दिसला. डोकावून पाहिलं, पाणी तर दिसेना, पण एक विचित्र प्राणी दिसला. तो प्राणी म्हणजे कृकलासम गिरिनिभम वीक्ष्य विस्मित मानसाः. तो प्राणी म्हणजे पर्वताच्या आकाराचा एक सरडा होता. त्याला पाहून ते आश्चर्यचकित झाले. त्यांना त्याची दया येऊन ते त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागले. पण ती मुले जेव्हा त्या विहिरीतून पडलेल्या सरड्याला कातडी दोऱ्याने बांधूनही बाहेर काढू शकली नाही, तेव्हा कुतूहलाने जाऊन त्यांनी ती गोष्ट भगवान गोपालकृष्णांना सांगितली. जगाचे जीवनदाते कमलनयन भगवान श्रीकृष्ण त्या विहिरीपाशी आले. आता भगवान तिथे आले. त्या सरड्याला पाहून आपल्या डाव्या हाताने सहज त्यांनी त्याला बाहेर काढले. भगवान गोपालकृष्णांच्या करकमलाचा स्पर्श होताच सरड्याचे रूप टाकून तो एका स्वर्गीय देवतेच्या रूपात प्रगट झाला. आता त्याच्या शरीराचा रंग तापलेल्या सोन्याप्रमाणे चमकू लागला होता आणि त्याच्या शरीरावर अद्भुत वस्त्र, अलंकार आणि फुलांचे हार दिसू लागले होते. या दिव्य पुरुषाला सरड्याची योनी का प्राप्त झाली हे जरी श्रीकृष्णांना माहिती होते, तरीसुद्धा ते कारण सर्वसाधारण माणसांना माहिती व्हावे म्हणून त्यांनी त्या सरड्याला विचारलं, हे महाभाग, तू अत्यंत रूपवान आहेस, कोण तू? खात्रीने तू कोणीतरी श्रेष्ठ देव असावा असं मला वाटतंय.
हे कल्याणमूर्ते, कोणत्या कर्मामुळे तुला या योनीमध्ये यावं लागलं? तुझी अशी दशा होणं योग्य नव्हतं. आम्ही तुझा वृत्तांत जाणू इच्छितो, तो आम्हाला सांगणे तुला योग्य वाटत असेल तर अवश्य सांग. शुकाचार्य म्हणतात, राजा, जेव्हा इति स्म राजा संपृष्ट कृष्णेनानंतमूर्तिना, जेव्हा अनंतमूर्ती भगवान गोपाल कृष्णांनी राजाला असं विचारलं तेव्हा त्यांनी आपला सूर्यासारखा तेजस्वी मुकुट भगवंताच्या चरणांवर टेकवून त्यांना प्रणाम करून म्हटलं, नृगो नाम नरेंद्रोह मिक्ष्वाकुतनयः प्रभो. प्रभो, मी इक्ष्वाकूचा पुत्र नृग नावाचा राजा आहे. जर एखाद्याने आपल्यासमोर दानशूर पुरुषांचा उल्लेख केला असेल तर त्यावेळी माझे नावही आपल्या कानांवर नक्की आले असेल. हे प्रभो, आपण सर्व प्राण्यांच्या अंतःकरणाचे साक्षीदार आहात. काळाचा पडदा आपल्या अखंड ज्ञानामध्ये बाधा आणू शकत नाही, म्हणून आपल्याला अज्ञात असे काय असणार आहे? असे असूनही आपली आज्ञा म्हणून मी सांगतो. हे भगवन, पृथ्वीवर जेवढे धुळीचे कण आहेत, आकाशात जितके तारे आहेत आणि पावसाळ्यात पाण्याच्या जेवढ्या धारा पडतात तितक्या गायी मी दान केल्या होत्या. त्या गायी दुधाळ, तरुण, साध्या, सुंदर, सुलक्षणी आणि कपिला होत्या. न्यायार्जित धनाने मी त्या प्राप्त केलेल्या होत्या. सर्वांना वासरं होती. त्यांची शिंग सोन्याने मढविलेली होती आणि खूर चांदीने मढवलेले होते. देवा, रेशमी वस्त्र, हार आणि दागिने यांनी त्यांना सजवलेलं होतं. अशा गायी मी दान दिल्या होत्या. जे ज्येष्ठ ब्राह्मण कुमार सद्गुणी, शीलसंपन्न, कुटुंब पोषणास असमर्थ, सत्वशील, सत्यशील, तपस्वी, वेदपाठी, शिष्यांना विद्यादान करणारे, चारित्र्य संपन्न आणि तरुण होते, त्यांना मी वस्त्र अलंकार देऊन या गायी दान दिल्या. अशा प्रकारे मी पुष्कळ गायी, जमिनी, सोनं, घरं, घोडे, हत्ती, दासींसहित कन्या, तिळांचे पर्वत, चांदी, अंथरुण, वस्त्र, रत्न, ग्रहसामग्री आणि रथ आदींचे दान केले. अनेक यज्ञ केले आणि पुष्कळशा विहिरी, तलाव आदी बांधले. प्रभो, एके दिवशी एका तपस्वी ब्राह्मणाची एक चुकलेली गाय माझ्या गायींच्या कळपामध्ये येऊन मिसळली. मला याची कल्पना नव्हती. मी नकळत ती गाय दुसऱ्या एका ब्राह्मणाला दान दिली. जेव्हा ती गाय तो ब्राह्मण घेऊन चालला तेव्हा त्या गायीचा मूळ मालक त्याला म्हणाला, ही गाय माझी आहे.
दान घेणारा ब्राह्मण म्हणाला, ही गाय माझी आहे, कारण नृगराजाने आत्ताच ही मला दान दिली आहे. देवा, ते दोघं ब्राह्मण आपापसात भांडण करीत आपलेच म्हणणे खरे आहे हे पटविण्यासाठी माझ्याकडे आले. एक जण म्हणाला, ही गाय आपण मला दिली होती ना काल? दुसरा म्हणाला, असं असेल तर तू माझ्या गायीची चोरी केली आहेस. ते ऐकून माझे चित्त गोंधळून गेले. मी धर्मसंकटात सापडलो आणि त्या दोघांना अत्यंत नम्रतेने म्हणालो की हिच्या बदल्यात मी आपणास एक लक्ष उत्तम गायी देईन, आपण ही गाय मला परत देऊन टाका, दोघंही भांडू नका. मी आपला सेवक आहे, नकळतपणे माझ्या हातून हा अपराध घडला आहे. आपण माझ्यावर कृपा करा आणि मला अमंगळ नरकात जाऊन पडण्याच्या संकटातून वाचवा. राजन, मी हिच्या बदल्यामध्ये काहीही घेणार नाही असे म्हणून गायीचा मूळ मालक निघून गेला. तू हिच्या बदल्यात एक लक्षच काय, दहा हजार आणखीन गायी दिल्या तरी सुद्धा मला नको असं म्हणून दुसरा ब्राह्मण सुद्धा निघून गेला. देवाधिदेव जगदीश्वरा, आयुष्य संपल्यावर यमराजाच्या दूतांनी मला यमपुरीमध्ये नेलं. तिथे यमराजाने मला विचारलं, राजा, तू अगोदर आपल्या पापाचे फळ भोगू इच्छितो की पुण्याचे? तू केलेले दान आणि धर्म याचे फळ म्हणून तुला असा तेजस्वी लोक प्राप्त होणार आहे की ज्याला तोड नाही. प्रभो, तेव्हा मी यमराजाला म्हणालो, देवा, मी अगोदर पापाचं फळ भोगू इच्छितो. आणि त्याच क्षणी यमराज म्हणाला, पड जा. त्यांनी असं म्हणताच मी तिथून खाली पडत असतानाच पाहिलं की आपण सरडा झालो आहोत. ब्रह्मणस्य वदान्यस्य तव दासस्य केशव. हे प्रभो, मी ब्राह्मणांचा सेवक, दानशूर आणि आपला भक्त होतो. आपले दर्शन व्हावे अशी माझी उत्कट इच्छा होती. आपल्या कृपेनेच माझी पूर्वजन्मीची आठवण अजूनही नाहीशी झालेली नाही. भगवन, आपण परमात्मा आहात. शुद्ध अंतःकरणाचे योगेश्वर उपनिषदांच्या दृष्टीने स्वतःच्या हृदयात आपले ध्यान करीत असतात. हे इंद्रियातीत परमात्मन, सरडा होण्याच्या मोठ्या दुःखामुळे मी विवेकहीन झालो असतानाही आपण साक्षात माझ्या दृष्टीसमोर कसे आलात? जेव्हा प्रपंचातून सुटण्याची वेळ येते तेव्हाच आपले दर्शन होते. देव देव जगन्नाथ गोविंद पुरुषोत्तम नारायण हृषीकेश पुण्यश्लोकाच्युताव्ययः.
हे देवा, हे देवाधिदेवा, हे पुरुषोत्तमा गोविंदा, हे अविनाशी अच्युता, पवित्र कीर्ते, हे नारायणा, हे ऋषिकेशा, हे प्रभो, मी आता देवलोकी चाललो, आपण मला अनुमती द्यावी. हे भगवान गोपालकृष्णा, मी कुठेही असलो तरी माझे चित्त नेहमी आपल्या चरणकमलांवरती स्थिर असावे. सर्व विश्वरूप अनंत शक्ती ब्रह्मण स्वरूप अशा आपणास मी नमस्कार करतो. नमस्ते सर्वभावाय ब्रह्मणेनंत शक्तये कृष्णाय वासुदेवाय योगानां पतये नमः. हे वासुदेवा, हे कृष्णा, हे योगेश्वरा, माझा नमस्कार स्वीकार करा. राजा अशी विनंती करून भगवंतांना प्रदक्षिणा घालून आपल्या मुकुटाने त्यांच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार करत नंतर भगवंताची आज्ञा घेऊन सर्वजण पाहत असतानाच तो श्रेष्ठ विमानामध्ये बसला. ब्राह्मणांना देव मानणारे, धर्माचा आधार असलेले देवकी नंदन भगवान गोपाल कृष्ण क्षत्रियांना उपदेश करण्यासाठी म्हणून तिथे उपस्थित असलेल्यांना म्हणाले, कृष्ण परिजनन प्राह भगवान देवकी सुतः ब्रह्मण्यदेवो धर्मात्मा राजन्याननुशिक्षयन. जे लोक अग्नीसारखे तेजस्वी असतात ते सुद्धा ब्राह्मणांचे अल्पसे सुद्धा धन हिरावून घेऊन पचवू शकत नाही, तर मग स्वतःला लोकांचे स्वामी समजणारे राजे ब्राह्मणांचं धन कसं पचवू शकतील? भगवान म्हणत होते, मी नाहम हालाहलम मन्ये विषम यस्य प्रतिक्रिया. मी हलाहल विषाला विष मानित नाही, कारण त्याच्यावर उपाय आहे. पण ब्राह्मणांचं धनच महान विष आहे, ते पचविण्याचा पृथ्वीवर कोणताही उपाय नाही. हे विष केवळ खाणाऱ्याचे प्राण घेते. आग पाण्याने विझवली जाऊ शकते, परंतु ब्राह्मणांच्या धनरूपी अग्नीपासून जी आग उत्पन्न होते ती सर्व कुळाला मुळापासून जाळून टाकते. राजा, भगवान सांगतायत, जर ब्राह्मणाच्या पूर्ण संमतीशिवाय त्याचं धन उपभोगलं तर ते तीन पिढ्यांना नष्ट करतं, आणि जर बळजबरीने त्याचा उपभोग घेतला तर त्यामुळे भोगणाऱ्याच्या पूर्वजांच्या दहा पिढ्या आणि भविष्यातील सुद्धा दहा पिढ्या नष्ट होतात. एवढा अधिकार ब्राह्मणांचा आहे. साहजिक आहे, याच्यावर आपण आधी चर्चा केलेली आहे. ब्रह्मजानाती ब्राह्मणा, भगवान तपस्वी, ज्ञानी आणि जे निर्मोही आहेत अशांचा ब्राह्मण म्हणून उल्लेख करतायत, याबद्दल शंका नाहीच आहे. राजा, भगवान सांगतायत, जे मूर्ख राजे आपल्या राजलक्ष्मीमुळे आंधळे बनून ब्राह्मणांचे धन हिरावून घेऊ इच्छितात ते नरकात जाण्याचीच इच्छा करतात. स्वतःला अधपतनाच्या किती खोल खड्ड्यात पडावे लागते हेही त्यांना कळत नाही. ज्या उदार हृदय कुटुंब वत्सल ब्राह्मणांच्या उदरनिर्वाहाचे साधन हिरावून घेतले जाते त्यांच्या रडण्याने पडणाऱ्या त्यांच्या अश्रूंच्या थेंबांनी जितके धुली कण भिजतात तितकी वर्षपर्यंत ब्राह्मणांचे धन हिरावून घेणाऱ्याला आणि त्याच्या वंशजांना कुंभीपाक नरकामध्ये दुःख भोगावे लागते. राजा, म्हणूनच माझ्या आप्तांनो, ब्राह्मणांनी जरी अपराध केला तरीसुद्धा त्यांचा द्वेष करू नका. त्यांनी जरी मारले किंवा पुष्कळसे शिव्या शाप दिले तरी तुम्ही त्यांना नेहमी नमस्कारच करा, असं भगवान गोपालकृष्ण आपल्या आप्तांना म्हणतायत. यातनं आपल्याला जो बोध घ्यायचा आहे तो आपण नक्की घेतला पाहिजे. साहजिक आहे, इथे मात्र ब्राह्मण हा जातीय वाचक शब्द नाहीये, हे आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. भगवान म्हणतायत, न कळतही त्या ज्ञानी जनांचं हिरावून घेतलेलं धन हिरावून घेणाऱ्याचा अधपात करतं, जसं ब्राह्मणाच्या गायीने राजाला सरडा बनवलं. एवं विश्राव्य भगवान मुकुंदो द्वारकौकसः पावनः सर्वलोकानां विवेश निजमंदिरम. सर्व लोकांना पवित्र करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी द्वारकावासियांना अशा प्रकारे उपदेश करून ते आपल्या महालातून निघून गेले. राजा, पुढे काय झालं उद्याच्या भागात श्रवण करू. श्रोते हो, एक मनोगत आपल्यासमोर व्यक्त करायचं आहे. भगवंताची ही दिव्य कथा आपण गेल्या दोनशे भागांपासून श्रवण करतोय. त्यानिमित्ताने मलाही या कथेचं श्रवण मनन करण्याची संधी मिळाली. या मननातून एक अल्पशी सेवा भगवंताच्या चरणी रुजू करण्याचा मानस आहे. आगामी काळामध्ये भगवंताच्या प्रीत्यर्थ तेरा सात दिवसीय श्रीमद भागवत कथा भगवंताच्या चरणी समर्पित कराव्या असा मानस आहे. या संकल्पात आपणही सहभागी होऊ शकता. वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या घरी जिथे ज्यांना शक्य होईल त्यांनी या कथेचं आयोजन करावं. या कथेप्रीत्यर्थ आम्ही त्यांच्याकडनं एकही रुपया मानधन घेणार नाही. फक्त एक संकल्प असा आहे की भिक्षेवर भागवत कथा अशा आशयाखाली ह्या तेरा कथा पूर्ण करायच्या आहेत. सात दिवस कथा केल्या जाईल. त्या ठिकाणी समर्थांची झोळी, समर्थांची भिक्षा त्या ठिकाणी मागितल्या जाईल. ज्यांना जे शक्य असेल त्यांनी त्या द्रव्यरूप असेल, धान्यरूप असेल, त्या झोळीमध्ये समर्पण करावं. केलंच पाहिजे असाही अट्टाहास नाही, फक्त आयोजन करावं. आपण घरात करू शकता, आपल्या परिसरातल्या मंदिरात करू शकता, अमुक इतकी संख्या तिथे आलीच पाहिजे असाही आपला अट्टाहास नाही. भगवंत आणि भगवंता प्रीत्यर्थ ज्या श्रोत्यांना श्रवण करण्याची इच्छा आहे तेवढे जरी आले तरी पुष्कळ आहे. फक्त तेरा कथा भगवंताच्या चरणी समर्पण व्हाव्या एवढा शुद्ध हेतू आहे आणि संकल्प पूर्ण करून घेणारा भगवंत आहेच आहे. पण तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती या न्यायाने आपल्या कानावरती घालावं म्हणून हा संकल्प आपल्यासमोर व्यक्त केलाय. बाकी भगवंत करून घेईल त्या पद्धतीने हे करू. काही फक्त दोन तीन नियम आमचे त्या कथेसाठी असतील, तेवढे नियम फक्त पाळून ही कथा व्हावी एवढी आमची इच्छा आहे. बघूयात भगवंत काय काय करतो. आणि ज्यांना ह्या कथा ठेवण्याची इच्छा आहे त्यांनी अवश्य आमच्या अठ्ठ्याण्णव साठ अठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद या क्रमांकावरती संपर्क साधावा. बाकी मग सविस्तर बोलणं होईलच. जय जय रघुवीर समर्थ.